Tea Break Kitchen आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. शेंगदाणे चक्कीची रेसिपी घेऊन आपण आता त्यासाठी काय काय जे साहित्य लागणार आहे ते आपण बघणार आहे. हेल्दी आणि टेस्टी शेंगदाणे चक्की बनवण्यासाठी आपण पहिल्यांदा शेंगदाणे अर्धा किलो घेतले, ती गूळ घेतला आहे अर्धा किलो. शरीरात कॅल्शियम कमी असलं तर आपण गूळ शेंगदाणे खातो, त्याच्याबद्दल आपण ही चक्कीही खाऊ शकतो. ही खूप टेस्टी आहे आणि हेल्दीही आहे आपल्या शरीरासाठी. गुळ वापरलेला आहे आपण याच्यामध्ये. तूप घेतलं एक चमचा. गॅस आपण लो फ्लेमवर ठेवला आहे आणि कढई तापाय ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. अशाच वेगवेगळ्या चांगल्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. शेंगदाणे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत हलवून, म्हणजे आपली रेसिपी चिक्की ही आपल्याला टेस्टी लागेल. शेंगदाणे भाजून झालेत, आता आपण ते एका परातीमध्ये काढूया थंड होण्यासाठी आणि हे शेंगदाणे व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत. ही रेसिपी कशी झाली आहे हे तुम्ही बनवून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमचा अनुभव शेअर करा. आता आपण हे शेंगदाणे थंड झालेले आहेत, त्यानंतर आपण पाक करायला घेणार आहे. त्यासाठी मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकून घ्यायचं आहे. तूप हे गूळ मेल्ट होण्यासाठी मी वापरलेलं आहे, पाणी वापरलेलं नाही, त्याच्यासाठी तूप घेतलेलं आहे. म्हणजे आपला गूळ व्यवस्थित मेल्ट होईल आणि पाकाची कन्सिस्टन्सी ही गुळामुळे एकदम सॉफ्टपणा वाढतो, त्याच्यासाठी मी ही एक चमचा तूप वापरलेला आहे. आता आपण गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि गूळ पूर्ण मेल्ट करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला नंतर लगेचच शेंगदाणे त्याच्यात आपण टाकल्यानंतर आपली चक्की तयार होईल. त्यासाठी हा गूळ मेल्ट होतोय तोवरपर्यंत आपण शेंगदाण्याचे वरचा जो साल असते ती काढून घ्यायची. ह्या रेसिपीसाठी मी काळा गूळ वापरलेला आहे. काळा गूळ हा हेल्दी असतो, ऑर्गॅनिक असतो, केमिकलचं प्रमाण याच्यामध्ये नसतं. आणि जो पांढरा गूळ असतो त्याच्यामध्ये केमिकलचं प्रमाण जास्त प्रमाणात असतं आणि तो अनहेल्दी आहे. आणि ह्याच्यापासून आपल्या शरीराला कॅल्शियम मिळतंय. आता ह्या शेंगदाणे आहेत त्याला एका कपड्यामध्ये घेऊन मी ते चोळणार आहे आणि नंतर त्याची साल काढणार आहे, म्हणजे व्यवस्थित साल बी निघते. आता हे सगळ्या शेंगदाण्याची मी साल काढून घेतलेली आहे आणि ती चोळल्यामुळे काय काय शेंगदाण्याच्या डाळी झालेल्या आहेत. आता ही चक्की बनवण्यासाठी शेंगदाणे आपले तयार झालेले आहेत साल काढून. आता आपण याची चक्की बनवूयात.
हो काही व्यवस्थित साल निघालेली आहे पूर्ण. एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. सगळीकडे व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली शेंगदाणे चक्की खाली चिटकणार नाही, त्याच्यासाठी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे प्लेटला. हा बघा पाक आपला तयार झालेला आहे, गूळ मेल्ट पूर्ण झालेला आहे व्यवस्थित. हो काही खाली करून वर खाली केल्यानंतर समजतंय. आणि आपण नंतर ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकून घेऊया. ही बघा शेंगदाणे टाकल्यानंतर हलवून घ्यायचं आहे आणि ते पूर्ण आपण या प्लेट ज्या प्लेटला तेल लावलंय त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि प्लेटमध्ये त्याच ह्यानं आपण चमच्यानं या भांड्यानं आपण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. त्यासाठी मी उलतान वापरलेलं आहे, त्यानं व्यवस्थित पसरवता येते आणि म्हणजे व्यवस्थित आपल्याला परत नंतर चक्की निघेल. हे व्यवस्थित आपण पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपली चक्की हो काही पसरून झालेलं आहे प्लेटमध्ये. आणि आता आपण नंतर हे थंड झाल्यानंतर आपण ह्याची चक्की काढायची आहे. ज्यावेळेस हे थंड होईल तेव्हा व्यवस्थित चक्की तयार झालेली असेल. ही बघा चक्की अशी तयार होईल आपली. याच्यापासून चक्की एक नंबरमध्ये तयार झालेली आहे आपली. आता आपण राहिलेली बी चक्की पूर्ण काढून घेऊया एका प्लेटमध्ये. ही बघा सगळे चक्क्या मी सगळं व्यवस्थित काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये आणि खाण्यासाठी चक्की तयार झालेली आहे. खूप टेस्टी आहे आणि व्यवस्थित झालेलं आहे. प्रमाण हे आपलं गुळाचं व्यवस्थित आहे. अतिशय हेल्दी आणि टेस्टी रेसिपी तयार झाली.